आता सध्या ना गुरु शुक्राचा अस्त झाला आहे. शुक्र सध्या मेष राशीत आहे, गुरु वृषभ राशीत आहे आणि आता सूर्य आहे. सूर्यामुळे दोघांचाही थोडासा अस्त झाला आहे. जून एंडिंगपर्यंत लग्नाचे मुहूर्त नाही, वास्तूचे मुहूर्त नाही, तुमचे साखरपुड्याचे मुहूर्त नाही. तुमच्या गुरुजींनी तुम्हाला सांगितलं असेल की जून एंडिंगपासून पुन्हा मुहूर्ताला सुरुवात होईल. आत्ता काय होईल, एक तर तुम्हाला स्थळच येणार नाहीत, स्थळं आली तर बोलणी फिसकटतील, बोलणी पुढे जाणार नाही, असं थोडंसं होईल. आपण इंस्टाग्राम उघडतोय बघा, स्क्रोल करतोय, सगळ्यांचे लग्नाचे फोटो आपल्याला दिसत आहेत. कारण लोकांना माहिती आहे आता पुढे 2 महिने मुहूर्त नाही आहेत लग्नाचे, त्यामुळे लोक पटापट लग्न आटपून घेत आहेत. गमतीचा भाग सोडा, तर अस्त म्हणजे काय असतं थोडक्यात सांगतो. आपण समजा आता रात्रीच्या वेळी रस्त्यातून जातोय, आजूबाजूचे लाईट गेले, समोरून एखादा मोठा ट्रक येतो किंवा मोठी गाडी येते, तेव्हा त्याचा प्रकाश आपल्या डोळ्यावर पडतो. आपण क्षणभर थांबतो बघा, आपल्याला पुढचं दिसत नाही आणि तो ट्रक पुढे निघून गेला, ती गाडी पुढे निघून गेली की आपण पुन्हा चालायला सुरुवात करतो. तसंच सूर्याचा एवढा मोठा प्रकाश आहे की त्या प्रकाशामुळे गुरु आणि शुक्र हे दोन्ही शुभग्रह आपली फळं देऊ शकत नाही आहेत. आता जसा सूर्य पुढे जाईल, मिथुन राशीत जाईल साधारण 15 जूनच्या दरम्यान, तसं हे दोन्ही शुभग्रह पुन्हा आपली फळं देऊ शकतील. त्याच्यामुळे कुठलंही तुम्हाला शुभ काम करायचं असेल तर गुरुबळ हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आता हा गुरुचा अस्त झाला आहे. जसा हा सूर्य पुढे जाईल तसतशी तुम्हाला शुभफळं मिळायला सुरुवात.